सुप्रभात, गुड मॉर्निंग. सकाळचा नाश्ता बनवत आहे. चपातीसाठी पीठ मळायला घेतला, परंतु चहा चपाती खाण्याचा सगळ्यांना कंटाळा आला, म्हणून तूर डाळ, मूग डाळ, थोडीशीच मसूर डाळ टाकून मिरची, हिरव्या मिरचीची व लसणाची फोडणी दिलेली पालकाची भाजी गव्हाच्या पिठामध्ये मळून घेतली. अशा प्रकारे पालकाच्या पुऱ्या बनवल्या व त्याच पिठाचे ज्यांना तेल नको आहे, तेलकट पदार्थ खायचा नाही, अशांसाठी पदार्थ काय बनवायचा म्हणून पराठे बनवले. खरपूस तेलामध्ये मस्त थोड्याशाच तेलामध्ये थोडेसे क्रिस्पी क्रंची असे भाजून घेतले. अशा प्रकारे आजचा नेहमीपेक्षा वेगळा असा नाश्ता तयार आहे.